आम्हाला वरती मोदी साहेब पाहिजे, म्हणून सुजय दादा पाहिजे नगरमध्ये.
फाईट चांगली होणार आहे, जबर फाईट होणार आहे.
मोदी नाही सांगत मी, सुजय विखेचं सांगते, ते करतील.
फाईट चांगली होईल, पण मोदीमुळं हा निवडून येईल.
सुजय विखे म्हणजे is qualified person, त्यामुळं त्यांची दिल्लीमध्ये पाठवणारा माणूस क्वालिफाईड असावा असं मला वाटतं.
लंकेंचं जरी काम चांगलं असलं तरी ते पारनेर तालुक्यासाठी आहे, ते तिथं ते कार्य करत राहतील.
माझा जर वैयक्तिक अंदाज विचार केला तर एक निलेश लंकेंना थोडंसं जनमत जास्त दिसू राहिलेलं आहे.
टक्कर होणार आहे, दोघं भाऊभाऊचे, पण टक्कर होणार. आता हे इलेक्शन जे आहे ना, हे देवाच्या हातात खेळ आहे ह्यो खरा.
तर आपलं मत काय?
आपलं मत तर सुजय विखेच येऊ शकतो.
दोनों पार्टी को मेरी तरफ से ऑल the best है.
नमस्कार, लेट्सअपमध्ये आपलं स्वागत आहे. आपण आत्ता उभा आहोत अहमदनगर या ऐतिहासिक शहरामध्ये. आत्ता लोकसभेच्या देशभरात निवडणुका सुरू आहेत, तर या निवडणुकांमध्ये लोकांचे काय प्रश्न आहेत? मग स्थानिक पातळीवरती छोटे छोटे व्यापारी असतील, तरुण असतील, रोजगार असतील, बेरोजगार असतील, महिला असतील, या सगळ्या घटकांचे आपल्याला मतं जाणून घ्यायचे आहेत. कारण अहमदनगर शहरांमधून मागच्या वेळी ऐन निवडणुकीच्या तोंडावरती जे भाजपमध्ये आले ते विखे पाटील खासदार होते आणि कोविडच्या काळामध्ये ज्यांनी आपण खूप मोठं काम केलं असं ज्यांचा कायम दावा असतो, ते आता पारनेरचे आमदार आता यावेळेस महाविकास आघाडीचे उमेदवार आहेत. तर सुजय विखे आणि लंके अशी लढत या ठिकाणी होती. त्या दोघांच्याबद्दल लोकांची काय मतं आहेत आणि दोघांनीच नाही तर मोदींबद्दलही लोकांची काय मतं आहेत किंवा इंडिया आघाडीबद्दल लोकांची काय मतं आहेत, त्यांना कोणाला मतदान करायचं आहे, काय कोणी कामं केले किंवा कोणाकडनं काय अपेक्षा आहे, त्या सगळ्या गोष्टींना आपण जाणून घ्यायच्या. तर आपण आता छोट्या छोट्या व्यापाऱ्यांसोबत, नागरिकांसोबत, सामान्य नागरिकांसोबत आपण बोलणार आहोत. त्यांच्या आपण आता प्रतिक्रिया जाणून घेऊयात. आत्ता इंडिया आघाडीकडून आणि महाराष्ट्रामध्ये महाविकास आघाडीकडून निलेश लंके पारनेरचे आमदार होते, त्यांनी तो राजीनामा दिला, ते आता महाविकास आघाडीकडनं लोकसभेचे उमेदवार आहेत. आणि गेल्या वेळी जे भाजपचे खासदार होते तेच विखे पाटील आता महायुतीकडनं उमेदवार आहेत. तर खासदारांनी आत्तापर्यंत काय काम केलं किंवा तुम्हाला या दोघांकडनं काय अपेक्षा आहेत, म्हणजे कोणाकडनं काय अपेक्षा आहे?
केलेत, पण असं निवडणूक आली ना की तेव्हाच टायमावर हे करायचं, नंतर निघून जायचं, हे चालणार नाही ना. का बरं की थोडंफार डेव्हलपमेंट तर पाहिजेच ना. डेव्हलप नाही झालं तर काय होणार आहे? रस्ते तसे, हे असं, बाकीचं तसं, टाईम आल्यावर मग यायचं निवडणूकला, असं पण जमणार नाही आहे ना एवढं.
आता ह्याच्याबद्दल तर आपण काही बोलू शकत नाही. लोकांचे काय आहे काय नाही, कोण येऊ शकतो.
आपण लोक आहेत ना.
अहो, तर जनताचा काय विचार आहे, आपण काय म्हणू शकतो?
आपलं नाही, मी आपलं विचारतो, आपलं मत काय?
आपलं मत तर सुजय विखेच येऊ शकतो 100%.
कसे?
त्यांचे कामं चांगले आहे ना, त्याच्यामुळं आता ह्याच्यापेक्षा आपण काय बोलू शकत नाही.
काय कामं केली त्यांनी?
आता हे रस्त्याचे कामं विमं त्यांनीच केलेले ना. मला ते एवढं काय ज्ञान नाही द्यायचं, फक्त आपण ते ऐकून आहे का हे झालेलं ते झालं सुजय विखे साहेबांसंग असं एवढंच आहे.
पारनेरचे आमदार होते आता निलेश लंके, तर निलेश लंके आता महाविकास आघाडीचे उमेदवार आहेत, त्यांच्याबद्दल काय वाटतं?
ते पण चांगले आहे ना नेते, त्यांच्याबद्दल पण आपलं चांगलंच आहे.
काही माहिती असेल त्यांच्याबद्दल तुम्हाला?
आता त्यांनी पण चांगलेच कामं केलेले, कोरोना काळात त्यांनी कामं केले, इकडं कार्यक्रम केलं, तिकडं रस्त्याचे कामं केले, सगळेच घेऊन चालले ना ते.
ते नाही निवडून येणार?
आता मी काय म्हणलं, जनता काय करू शकते त्याचं सांग.
नाही, तुम्ही म्हणले 100% विखे पाटील येतील म्हणून विचारा तुम्हाला की ते नाही येणार का?
आता त्याची गॅरंटी नाही देऊ शकत आपण कोण.
तुम्हाला काय वाटतं? तुम्हाला
ते पण त्यांचं पण येऊ शकतं, त्यांचं पण दोघातच लढत होणार आहे, दोघांपैकी कोणी पण येऊ शकतं, असं आपण हे नाही सांगू शकत येऊ शकते ते शो.
अगोदर जरी 100% विखे पाटील म्हणले असले तरी काकाने नंतर पुन्हा असं म्हणतात की त्यांचंही काम म्हणजे लंकेचंही काम आहे, तेही येऊ शकतात, मी काही जास्त सांगू शकत नाही. म्हणजे त्यांनी दोन्हीला हिरवा कंदील दिला असं याच्यात दिसतंय.
मोदी सरकारने पहिले जे 2014 ते 2020पर्यंत एक मोदी सरकार चांगल्यापैकी त्याचं उत्कृष्ट काम होतं, पण 2021चे 2023-24पर्यंत जे काम आहे त्याच्याबद्दल थोडी जनता नाराज आहे. माझा जर वैयक्तिक अंदाज विचार केला तर एक निलेश लंकेंना थोडंसं जनमत जास्त दिसू राहिलेलं आहे.
काका, आत्ता निवडणुकीचं वार आहे सगळीकडे, दक्षिणमध्ये कोण उमेदवार आहेत हे तर आपल्याला माहीत असेल.
लंके आणि विखे.
हां, तर काय कामं झाली किंवा नाही झाली, काय वाटतं आपल्याला?
का ते विखे नाही आहे, फक्त पुलाचं काम केलं आहे, बाकी काय केलं
तर आता ह्यावेळेस पारनेरचे विद्यमान आमदार जे होते त्यांनी राजीनामा दिला, ते आता महाविकास आघाडीचे उमेदवार आहेत, म्हणजे सुजय विखे आणि निलेश लंके अशी लढत होती. काय वाटतं याच्याबद्दल, काय होईल?
नाही यार, फक्त मोदीला बघूनच देणार मतं, बस, बाकी काही नाही. मग लंके असू ना ते विखे असू, फाईट चांगली होईल, पण मोदीमुळं हा निवडून येईल.
मोदींबद्दल काय वाटतं?
मोदी चालू जाता ना, बाकी कोण आहे विरोधी पक्ष कोण नाही ना, मोदीच आहे ना.
इंडिया आघाडीमध्ये तर खूप मूल्य नेते आहेत.
असून दे ना, मग एका माणसापाठी मग लागले ना सर्वजण, काहीतरी आहे ना, काहीतरी करत असेल ना तो माणूस, म्हणून तर मागं लागला ना.
सरकार म्हणून आणि खासदार म्हणून विद्यार्थिनींना काही अपेक्षा आहेत, त्यांचे काय प्रश्न आहेत, काय प्रश्नावर ते सरकारनं लक्ष द्यावं, याच्याविषयी आपण विद्यार्थिनींशी संवाद साधूया. एक सरकार म्हणून किंवा आपले लोकप्रतिनिधी जे खासदार आहेत त्यांच्याकडनं आपल्याला काय म्हणजे काय अपेक्षा आहे, काय प्रश्न सुटावेत असं वाटतं?
सरकारकडून सुशिक्षित सरकार निर्माण व्हावं, चांगले चांगले कॉलेज उपलब्ध व्हावेत आणि फीज वगैरे कमी व्हावी.
आम्ही ग्रामीण भागातल्या मुली आलो, शेतकऱ्या घरातल्या. आमच्या दरवर्षीच काय पिकांना भाव नसतो आणि सगळं आमचं घर सगळं पिकांवर अवलंबून असतं. घरात कुणी जॉबला वगैरे काही नाही, इन्कम सोर्स जादा नसतो, कारण पिकाला हमी भाव दरवर्षी ते काय देत नाहीत. आणि त्यामुळं पिकं बी म्हणजे घरी आता मग पाणी कमी कमतरता पडल्यावर पिकं पण जास्त होत नाहीत, तर उत्पन्न निघत नाही शेतीत. आणि अशी इच्छा आहे आमची की आमचं जर आम्ही शेतकऱ्यांना थोडंफार काही फी वगैरे माफ झाली तर आम्हाला पुढे शिकता येईल मुलींना.
आमचे वडील शेतकरी आहेत, मग त्यांच्या पिकांना हमी भाव मिळावा, आमच्यासाठी अजून नवीन कॉलेजेस उपलब्ध व्हावे, फी कमी व्हावी.
काय वाटतं यावेळी?
आता सुजय विखे साहेबांनी काम केलेलं आहे पुलाचं आणि चांगलं कर्तृत्व आहे. एखाद्या वेळेस येऊ शकते निवडून ते.
एखाद्या वेळेस म्हणजे
लई येतील बा निवडून असा अंदाज आहे. मोदी साहेबामुळं, मोदी साहेबाचं सध्या फ्रॉड चालू आहे, त्याच्यामुळं येऊ शकतात असा अंदाज आहे.
लंके?
लंके साहेब बी चांगले आहेत, पण आता कसं आहे, ते आमदार पवार साहेबाकडे गेलेत. पहिले अजितदादाकडे होते, आता परत पवार साहेबाकडे आलेत. पहिले पवार साहेबाकडेच होते, पण परत अजितदादाकडे गेले, अजितदादाकडून पवार साहेबाकडे आले, आमदारकीचा राजीनामा दिला. त्यांची हवा चांगली आहे तशी, पण आता काय जे ते नशीब आहे म्हणायचं.
फाईट कशी होईल?
फाईट चांगली होणार आहे, जबर फाईट होणार आहे. ते बी काय
पण निवडून कोण येईल काय वाटतं?
लंके साहेबाची ते नाही का सासबाजी वाटतंय जनतेला बऱ्याचशा.
आत्ता तर म्हणले होते तुम्ही की काय
अहो आहे बा, विखे साहेबाचं काम चांगलं आहे, पण लंकेचं बी तसा जोर चांगला आहे ना, तसं काय सांगता येत नाही बुवा अंदाज.
काय वाटतं काका?
लंकेंचं कसं आहे, ते आमदार होते नाही का, आणि हे निवडणूक देश पातळीवर आहे नाही का लोकसभेची, तर लंकेविषयी थोडं लंकेचं थोडं शिक्षण, थोडं त्यांचं आता म्हणजे काय म्हणतो आपण अनएज्युकेटेडपणा आणि बोलण्याची जे भाषा आहे जे ग्रामीण नाही का, आणि विखे म्हणजे कसे, सुजय विखे म्हणजे is qualified person, त्यामुळं त्यांचे दिल्लीमध्ये पाठवणारा माणूस क्वालिफाईड असावा असं मला वाटतं वैयक्तिक.
एक वाक्य आठवतं तुम्हाला, सुजय विखे काही दिवसांपूर्वी म्हणले होते की मी जेवढे इंग्लिश बोलतो तेवढे यांनी पाठ करून सुद्धा बोलू शकत नाहीत, जर बोलले तर मी उमेदवार अर्ज मागे.
हां, नाही नाही ठीक आहे ना. आता तो तर कदाचित त्यांच्याकडून चुकून ते शब्द गेला असेल, गेला असेल, त्यांनी जाणून बुजून ते तसं काय कॉमेंट्स केले असेल कॉमेंट, तसं नाही म्हणत मी.
नाही नाही, आपण आता शिक्षणाचा मुद्दा उपस्थित केला म्हणून विचारलं तुम्हाला मी.
हां, येस, हां, येस येस करेक्ट. नाही पण थोडंफार क्वालिफाईड माणूस पाहिजे ना असं मला वाटतं वैयक्तिक.
कोविड काळामध्ये लंके साहेबांनी खूप मदत केली सगळ्या गोरगरिबांसाठी. कोविड सेंटर उघडलं, त्यांनी खूप मदत केली सगळ्या लोकांना. परत आता पण ह्या स्टेशन रोडला आमच्या नगरमध्ये त्यांनी चांगलं शिवाजी महाराजांचं नाटक आम्हाला दाखवलं, ते पण खूप छान होतं, आम्हाला खूप आवडलं ते. अशीच चांगली मदत करत राहावा, कॉलेज मुलांना व्यवस्थित शिक्षण भेटावं, गोरगरिबांना काहीतरी मदत भेटावी. अजून काही नाही लागत आम्हाला, तेवढंच लागतं.
यावेळी काय वाटतं, एका बाजूला निलेश लंके आहेत आणि एका बाजूला सुजय विखे आहे,
इस बारे में मैं तो नहीं जान सकती, अभी जनता जिसे चुनेगी हमें तो वही हमारे मतलब उन पे ही विश्वास जता सकते हैं हम. मेरी दोनों को ही, दोनों पार्टी को मेरी तरफ से ऑल the best है. मैं किसी एक पक्ष तो नहीं ले सकती, लेकिन बस ये आशा करती हूँ कि जो भी चुन के आए वो अपना काम ईमानदारी से करे और जनता का विश्वास ना तोड़े जीतने के बाद.
नागरिक म्हणून काय वाटतंय,
काय वाटतं, सारखेच चालणार दोघं. हां, टक्कर होणार आहे, दोघं भाऊभाऊचे, पण टक्कर होणार चांगली.
कशी होईल टक्कर?
टक्करमध्ये थोडं खालीवर खालीवर चालन, पण होणार टक्कर.
तर काय वाटतं फायनल काय होईल?
फायनल नाही सांगू शकत मी, पण होणार टक्कर दोघात बी.
तुमच्याजवळ पैसा असो किंवा नसो, पण टक्कर होणार. हां.
बरं, 5 वर्ष गेली सुजय विखे खासदार आहेत, त्यांच्याबद्दल काय?
आता हे नशिबाचा खेळ आहे. शेवटी लोकांना वाटतं त्यांच्याकडे पैसा आहे, पैसा नाही. हे जे परमेश्वराचा खेळ आहे, ह्यो तुमच्या आमच्या काय हातात नाही. आता हे इलेक्शन जे आहे ना, हे देवाच्या हातात खेळ आहे ह्यो खरा. हां, टक्कर पक्की होणार आहे.
मैं उनसे यही कहूँगा कि जो भी सरकार आए वो जनता के लिए बेहतर हो और सबके लिए बेहतर हो.
नगरमध्ये कोण, सुजय की लंके?
सुजय दादा. सुजय दादा.
का बरं?
का बरं? आम्हाला वरती मोदी साहेब पाहिजे, म्हणून सुजय दादा पाहिजे नगरमध्ये.
कामाबद्दल काय मत?
कामाबद्दल केले ना, कोणते कामं राहिले, कोणते कामं की आता आमच्या तोफखान्यामध्ये जवळजवळ वार्डामध्ये, म्हणजे मी बी सामाजिक कार्यकर्ता आहे तसं बघितलं तर, म्हणजे जे पेपरबाजी बघतो आपण ते वार्ड क्रमांक 9मध्ये जवळजवळ त्यांनी 10 लाख रुपये महादेव मंदिराला दिले खासदार निधीतून, सिद्धेश्वर महादेव मंदिराला.
केलेलं कामं सांगा.
त्याच्यानंतर वार्डात आत्ता 2.5 कोटी रुपये आत्ता पास केले, म्हणजे एक 2-3 महिने झाले असेल. म्हणजे ते जे काम आता ह्याच्यानंतर जाणार ते कशातून, खासदार निधीतूनच. त्यांच्या वाढदिवसाच्या टायमाला भूमिपूजन केलेले, ते फक्त 2.5 कोटी रुपये त्यांच्या निधीतून का झालेले. त्याच्या आधी एक वर्षाआधी पारनेर गल्ली, शेरकर गल्ली, तिथं 3.5 कोटी रुपयाचा निधी सुजयदादांनी दिलेला आहे खासदार निधीतून. जी मला माहिती आहे ती सत्य सांगू राहिलो, म्हणजे पेपरबाजीमधून.
बरं, निलेश लंकेबद्दल काय मत?
निलेश लंके साहेब फक्त म्हणजे जे सर्वसामान्य कार्यकर्त्यांवर अंगावर हात घालणं आणि गोड बोलणं आहे त्यांचं. आणि आपण फक्त नाव चर्चेत ऐकलेलं आहे की करोना योद्धा म्हणून, ठीक आहे, चांगली गोष्ट आहे, त्याबद्दल वाद नाही. पण त्यांनी तिथं स्थानिक भागात, पारनेर भागातून कोणकोणते विकास कामं केले ते शहरातील लोकांना जाहीरनामा दाखवा की मी आमदार निधीतून मी एवढं एवढं कामं केलेलं आहे, म्हणजे हे लोकांना दाखवायला पाहिजे. आमदार निधीमधून आम्ही नाही का पारनेर शहरासाठी आम्ही एवढा एवढा खर्च केलेला आहे.
त्यांचं तर ह्या होत्या अहमदनगर जिल्ह्यातील नागरिकांच्या प्रतिक्रिया. सरकार म्हणून एक सरकारकडनं काय अपेक्षा आहेत, सरकार म्हणून सरकारने आमचे काय कामं करावेत, गेल्या 5 वर्षात 10 वर्षात सरकारने काय कामं केली, त्या सगळ्यांवरती लेट्सअप मराठीने लोकांची मतं जाणून घेतली. त्याच्यामध्ये महिला होत्या, विद्यार्थिनी होत्या, त्याच्यामध्ये तरुण होते, त्याच्यामध्ये ज्येष्ठ नागरिक होते. ह्या सगळ्यांनी आपापले प्रश्न मांडलेत. मग त्याच्यामध्ये आरोग्याचे आहेत, शिक्षणाचे आहेत, पाण्याचे आहेत, हे सगळे प्रश्न मांडलेत. एक सरकार म्हणून सरकारची जबाबदारी पार पाडत असताना आमचेही काही स्थानिक प्रश्न आहेत, हे सरकारने आणि आमच्या मुख्यतः लोकप्रतिनिधी लक्षात घ्यावेत अशा अनुषंगाने त्यांनी आपली मतं मांडलेत. आता सरकार कोणाचं येईल, इथला लोकप्रतिनिधी कोण असेल हे येणारा काळ ठरवेल. परंतु लोकांनी मात्र पूर्णतः आपले जे काही स्थानिक प्रश्न आहेत ते मांडण्याचा प्रयत्न केला आहे. कॅमेरामन जनार्दन जायबाईसोबत मी गणेश पोकळे, अहमदनगर.